कोरेगावचा सुभाषनगर परिसर सुशोभित करण्यावर सर्वोच्च भर देणार आमदार महेश शिंदे. मॅफको चौकात ट्रॅफिक सर्कल उभारणीसाठी पाहणी. कोरेगाव शहरात सर्वत्र ट्रिमेक्स कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्यात आले आहेत. शहराचा मूलभूत विकास करत असताना आता शहराच्या विशेष करून सुभाषनगर परिसराच्या सुशोभीकरणाकडे विशेष लक्ष दिले जाणार आहे. त्याचबरोबर वाहतूक व्यवस्था सुरळीत करून कोरेगाव शहरासह तालुक्यातील जनतेचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव रहिमतपूर रस्त्यावर सुभाषनगर येथे मॅफको कंपनीसमोर नव्याने ट्रॅफिक सर्कलची उभारणी केली जाणार आहे. त्याची पाहणी आमदार शिंदे यांनी केली. त्याप्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक संतोष काका बर्गे, साईप्रसाद बर्गे, सागर बर्गे, रशीद शेख, दीपक कांबळे, दीपक फाळके, संतोष कदम, शिवलिंग बर्गे, बर्गे, विजय जगताप, दुष्यंत राजेश शिंदे फाकडे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, अत्याधुनिक नाट्यगृह, श्री दुर्गा देवी मंदिर आणि क्रीडा संकुल यामुळे सुभाषनगर परिसर हा आता अत्यंत हायटेक परिसर होत आहे. प्रशासकीय कार्यालयांमुळे परिसरातील दळणवळण झपाट्याने वाढले आहे. वाढती वाहतूक आणि परिसरातील गरज लक्षात घेऊन सुभाषनगर चौक आता विस्तारित केला जात आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्ता आणि कोरेगाव सुलतानवाडी रस्ता यासह या चौकातून थेट कटापूर जिहे या बाजूला जाण्यासाठी स्वतंत्र 40 फुटी नवीन रस्ता तयार केला जात आहे. ट्रॅफिक आयलँड आणि सर्कल यामुळे वाहतूक सुरळीत राहणार आहे. या भागातील लोकांना वाहतुकीची कोणतीही समस्या भासू नये यासाठी ठोस उपाययोजना केल्या जाणार आहेत, असेही आमदार शिंदे यांनी स्पष्ट केले. सार्वजनिक बांधकाम विभाग, कोरेगाव नगर पंचायत, महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी यावेळी सुमारे पाऊण तास आमदार शिंदे यांनी परिसराची पाहणी करून नव्याने तयार केल्या जाणाऱ्या ट्रॅफिक आयलँड आणि सर्कलच्या आराखड्याची बारकाईने पाहणी करत आवश्यक ते बदल सुचवले. आमदार महेश शिंदे यांनी सुभाषनगर परिसराचा कायापालट करण्याचा घेतलेला निर्णय हा नागरिकांसाठी आनंददायी आहे. चौक सुशोभीकरण आणि दुर्गादेवी मंदिर उभारणी यासाठी स्वतः आमदार महेश शिंदे हे रस्त्यावर उतरून आराखडा तयार करून काम करून घेत आहेत. याहून दुसरी आनंदाची गोष्ट नाही, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली असल्याचे सुनीलदादा बर्गे यांनी सांगितले.
सुभाषनगर येथून थेट कठापूर आणि जे हा रस्ता तयार केला जात आहे. नव्याने मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आणि श्री दुर्गा देवी मंदिर यापासून मधोमध तयार केल्या जात असलेल्या नवीन रस्त्यामुळे कुमठे, एकंबे, गोळेवाडी, सुलतानवाडी, एकसळपासून शिरढोण ते कठापूर परिसरात होणारी वाहतूक व्यवस्थित आणि सुरळीत होणार आहे. ग्रामीण भागाला वाहतूक कोंडीत न अडकता थेट नवीन रस्ता उपलब्ध झाल्याने या भागाचा विकास होणार आहे. शालेय विद्यार्थ्यांपासून वयोवृद्ध नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळेल असा विश्वास सुनील दादा बर्गे यांनी व्यक्त केला.
हा पण असाच घ्या ना.
हा, आता सगळाच सगळाच तसा गेला तर ते ट्रॅफिकची मुवमेंट होईल, नाही तर ते कसं होणार, एवढं आलेलं दोन लेनचं ट्रॅफिक एकदम जागेवर थांबल्यासारखं होईल.
करून घ्या, करून घ्या. त्याला त्याला लागून 9 मीटर रे बाबा. दादा भीती वाटत आणि त्याला लागून छान झाडं लावा. आता बघा साहेब, तो जो रस्ता याचा सेंटर काढ ना तिथे.
4.5 मीटर पण
अरे थांब ना तिथं थांब, सेंटर काढ ना.
4.5 मीटर.
कुठल्या या पोलपासून या पोलपासून असा तिथनं होल घ्या, तिथं टर्न मारा, तिथून टर्न मारून असा घेऊन पुढे घेऊन
हा, ते रस्ता देतो ना आता आपल्या तिथे रस्ता आहे नारळ काढायला.
नारळ त्याला जो त्याला जो हा, हे सगळं त्यांनी ऑलरेडी काढलेलं आहे, कधी काढायचं आहे. हे कुठं रे काढ ना इथं जरा या म्हणा. ये अरे इकडे कसा आला तू, इकडे ये ना.
ह्या लाईन वरतीच मॅच करा, ह्या लाईनवर.
या इथं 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 घे घे इकडेच घे, इकडेच घे, हे घे इथं इथं आण, इथं आण.
अजून घे. हा, आणो टेपच घ्या इकडं, वड टेपच आणा इकडं. संपला का?
ए इथं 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 इथं
ये पुढे ये. हा, दोरी घ्या, चला. दोरी जाऊ दे माग ती. नलवडे साहेब सोडा टेप, सोडा नलवडे, टेप सोडा, टेप सोडा.
हे आता मार बाबा, काय मारायचं
या दोरीवर मारा. मध्ये मध्ये डॉट मारा.
एका बाजूला गाड्या काढून.